एबीएन मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे ताज्या बातम्यांसाठी एबीएन मराठी न्यूज ला सबस्क्राईब माजी आमदार राजन मालक पाटील यांचा राष्ट्रवादीच्या वतीने विशेष सत्कार मोहळचे मालक या नावाचा सोलापुरी स्टाईलने राजन मालकांना अनोखा भर भरझरी फेटा बांधून भव्य पुष्पहार घालून विशेष सन्मान राज्यातील सहकार क्षेत्रातील अग्रगण्य नाव विकासभिमुख नेतृत्व माजी आमदार राजन मालक पाटील यांची राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी महाराष्ट्र राज्य सहकारी परिषदेच्या अध्यक्षपदी निवड केली आणि खऱ्या अर्थाने निष्ठावंत कार्यकर्त्याला दादांनी न्याय दिला त्यांच्या या निवड प्रक्रियेबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर शहर जिल्हा अध्यक्ष संतोष पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव कार्याध्यक्ष जुबेर बागवान ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी वी व्ही पी कॉलेजचे अमोल नाना चव्हाण जिल्हा दूध संघ चेअरमन दीपक माळी अनिल कादे गुरुजी माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश अण्णा गायकवाड सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष वैभव गंगणे यांनी माजी आमदार नूतन राज्य सहकारी परिषदेचे अध्यक्ष राजन मालक पाटील यांना मोहोळचे मालक हा भरझरी फेटा बांधून शाल पांघरून भव्य पुष्पहार घालून भव्य दिव्य सत्कार केला या निवड प्रक्रियेबद्दल जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार परदेश उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे यांनी माजी आमदार राजन पाटील यांना शुभेच्छा दिल्या यावेळी मानिक कांबळे वसंत कांबळे महादेव राठोड यांची उपस्थिती होती